शेतकऱ्यांचा सखा, सोबती, मित्र असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रावणात बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागात या सणानिमित्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. नगर तालुक्यातील कामरगाव येथेही पोळा सण उत्साहानं साजरा करण्यात आला. दत्त मंदिराचे मठाधिपती बापूमाऊली ठोकळ यांनी एक लाख एकावन्न हजारांची बैलजोडी खरेदी करून पोळा सण साजरा केला. सजवलेल्या बैलजोडीची डीजे, सनई, चौघडा अशी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांनी ही मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
आई कामाक्षा मात्याच्या कृपेने, दत्त महाराजाच्या कृपा आशीर्वादाने बैलपोळा हा सालाबादप्रमाणे आम्ही करीत आलो आहोत. सालाबादप्रमाणे नंदीराजाची सेवा आम्हाला करण्यास मिळते, हे आमचं लय पूर्वजन्मीचं भाग्य आहे. श्रावणी पोळा म्हणजे हे महादेवाच्या नंदीचं प्रतीक आहे. एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची बैलजोडी आणून आपण आदल्या दिवशी गावाला जेवण ठेवतो. नवनाथ पोथी समाप्तीचा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी डीजेच्या आवाजामध्ये, सनायाच्या आवाजामध्ये बैलपोळा हा आपण पूर्ण गावाच्या वतीने, लहान थोरांच्या वतीने, सगळ्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने हा सण आपण साजरा करत आहोत. दत्त महाराज अशीच पिढ्या आणि पिढ्या त्यांची आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे अशी माझी दोन विनंती.
सरपंच तुकाराम कातोरे यांनीही बैलजोडीचं पूजन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज श्रावणी पोळ्याच्या मुहूर्तावर आमच्या गावचं भूषण आणि दत्तभक्त हरिभक्तपरायण बापू माऊली ठोकळ यांच्या पुढाकारातून गेल्या अनेक वर्ष या गावामध्ये एक आगळा वेगळा बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो.
विशेष करून या सणाच्या दिवशी माऊली दरवर्षी जवळपास दीड लाखापेक्षा जास्त रकमेचे बैलजोडी खरेदी करतात आणि त्या बैलाला सजवलं जातं. गावातून त्यांची मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीमध्ये अनेक लहानथोर मुलं, शेतकरी बांधव सहभागी होतात. एक आनंद वेगळा निर्माण त्या ठिकाणी करण्याचं काम अनेक वर्ष माऊलींच्या माध्यमातून होतं. आणि खऱ्या अर्थानं या बळीराजाचं एक उतराई व्हावं की देशात देशाच्या सगळ्या लोकांना अन्न पुरवण्याचं काम बळीराजा करतो. एक दिवस का होईना या बळीराजाचं स्मरण व्हावं आणि बळीराजाला ज्याची जोड मिळते, साथ मिळते, असं त्या बैलांचं सुद्धा एक आपुलकीच्या नात्यातून, एक उतरायच्या नात्यातून माऊली हा उपक्रम साजरा करतात. आणि एकूणात आता यंदाच्या वर्षी भरपूर पाऊस झालेला आहे, शेतकरी वर्गात समाधान आहे आणि माऊली माऊलीची ही मिरवणूक एक लक्षवेधी ठरते. विशेष करून या पंचक्रोशीमध्ये हा सण कसा साजरा केला जातो, या बैलांची मिरवणूक कशी निघते हे पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोक येतात. एक वेगळा आनंद निर्माण त्या ठिकाणी केला जातो आणि आनंद देण्याचं काम माऊली करतात, आनंद घेण्याचं काम त्या ठिकाणी नागरिक करतात. एकूणात खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम या गावामध्ये माऊलीच्या माध्यमातून होतोय. हे खऱ्या अर्थानं आम्हाला गावकऱ्यांना एक सार्थ अभिमान माऊलींचा आहे की एक देवभक्ती करत असताना अनेक लोकांचे त्या ठिकाणी व्याधी, अडचणी, संकट दूर करण्याचं काम माऊली अनेक वर्षापासून करतात आणि या जिल्ह्याला नाही तर राज्यामध्ये सर्वदूर माऊलींची ख्याती आहे. अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून घडो, लोकांची सेवा हो, विशेष करून मुक्या प्राण्यांची सुद्धा ही या माध्यमातून ते सेवा करतायत, केली जाते. एक वेगळं काम माऊलींचं आहे. त्यांच्या पुढील कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून या गावामध्ये होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Mayur Navgire, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.